ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. चला तर मग मित्रांनो, अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आता आपण इथे पाहिलं होतं की नागोबा जो आहे त्याने आता शुभमला प्रियाचा फोन आणून दिलेला असतो आणि आता तो प्रियाला सांग शुभमला सांगत असतो की या मोबाईलमधला तो व्हिडिओ डिलीट करून टाक. आता शुभमने मोबाईलमधला व्हिडिओ डिलीट केलेला असतो आणि नागोबाच्या हातात फोन परत ठेवायला दिलेला असतो. त्यावेळेस आता प्रिया जी असते ती येऊन खिडकी बाहेर उभी असते. नागोबा गाडीतून बाहेर पडण्या अगोदरच प्रिया त्याला गाठते आणि प्रिया त्याला म्हणते, मोबाईल देताय ना? नागोबा आता जरा घाबरतो, तिच्या हातामध्ये तो मोबाईल देऊन टाकतो. तर आता तो प्रियाकडे बघतही नसतो. तर प्रिया आता त्याला सांगते की तुम्हाला काय वाटतं, मी फक्त एकाच ठिकाणी हा व्हिडिओ ठेवला असेल का? इतकी मूर्ख मूर्ख दिसते का हो मी तुम्हाला, की तुम्ही मूर्ख आहात? मग मात्र नागोबा आता गप्प राहतो. प्रिया त्याला मस्त भरपेट सुनावते आणि त्याच्यानंतर मग आता इकडे लगेचच प्रिया ही म्हणायला लागते, हा जो तुम्ही चमचा आणलाय ना त्याचा काही एक उपयोग झालेला नाही आहे, कळलं का तुम्हाला? मग नागोबा हा गप्प राहतो आणि प्रियाला दोन मिनिटांनंतर म्हणत असतो, हे बघ, तू जास्त शहाणपणा करू नकोस, तू तुझी लायकी विसरू नकोस, तू कोण आहेस ते लक्षात ठेव. तू विसरत असशील तर तुला तुझ्या डोक्यावर असलेल्या टांगत्या तलवारीची आठवण करून देतो. तुझे खरे आई बाप जे आहेत ना ते सध्या सुभेदारांच्याच घरामध्ये आहेत. जर जास्त नाटकी करशील तर तुझे ते खरे आईबाप सगळ्यांच्या समोर हे कबूल करायला मागे पुढे पाहणार नाहीत की ते तुझे आईबाप आहेत म्हणून, कारण त्यांना मी खरं सांगेन की. त्याबरोबर मग लगेचच ती म्हणायला लागते, त्यांनी लाख सांगितलं तरी आता त्याचा काही एक उपयोग होणार नाही. आता मात्र नागोबाला प्रश्न पडतो की प्रिया हे असं कसं काय बोलू शकते? मग आता प्रिया नागोबाला म्हणत असते, प्रश्न पडला असेल ना असं कसं म्हणून, का कोणाला माझ्यावर विश्वास पटणार नाही म्हणून? तर सांगते, काय आहे ना, अर्जुनला सुद्धा संशय आला होता की ती मैनावती आणि सदाशिव सायलीचे खरे आईबाप नाही आहेत याचा. म्हणून अर्जुनने काय केलं, गुपचूप सायलीचा एक केस काढला, मैनाचा एक केस काढला आणि त्यांची डी एन ए टेस्ट केली. पण मी, माझी नजर ना नागोबा घारीची नजर आहे. तुला ती म्हण तर माहीत असेलच ना, घार कुठेही असली आकाशात तरी तिचं लक्ष तिच्या पिलापाशी असतं. तसं माझ्या घरात काहीही घडत असलं ना तरीही मला ते व्यवस्थित माहीत होतं. अर्जुनने सगळा प्लॅन अगदी सिक्रेटली एक्झिक्यूट केला, तरीसुद्धा मला जे कळायचं होतं ते कळलंच. मग मी काय केलं माहिती आहे तुला? मी अलगद, हां अगदी अलगद, कोणाच्याही नकळत मी सायलीचा जो केस होता ना त्याच्याबरोबर माझा केस एक्सचेंज केला. मग त्यामुळे काय झालं, रिझल्ट मला जो हवा होता तोच हे आला, म्हणजे पॉझिटिव्ह. कारण मैना खरोखर माझी आई आहे ना.
पण अर्जुनला काय वाटत राहिलं की हा रिझल्ट सायली आणि मैनाच्या डी एन एचा आहे, त्यामुळे काहीच फरक पडलेला नाही आहे तुझ्या त्या फालतू आणलेल्या आईबापांमुळे. त्याबरोबर आता नागोबा सांगत असतो, लाज वाटून घे, स्वतःच्याच आईवडिलांना फालतू म्हणतेस. त्यावर ती म्हणत असते, अरे नाही नाही, आईबाप फालतू नाही, आज मला कळलं मी इतकी वाह्यत कशी काय झाले, त्यांच्यामुळेच. जसे आई वडील तसं मूल असं म्हणतात, ते काही उगाच नाही ना. आता नागोबाने हे ऐकल्यावर नागोबा म्हणतो, प्रिया खरोखर तू खूप निर्लज्ज आहेस, खूप. त्याबरोबर प्रिया म्हणत असते, ते तर मी आहेच. मग आता प्रियाने नागोबाला हे सगळं जे सांगितलेलं असतं ते सगळं आता सायलीने ऐकलेलं असतं, पण सायलीने नागोबाचं आणि प्रियाचं सगळं बोलणं ऐकलेलं नसतं. फक्त तिने सायलीच्या आईला जिला आणलंयस ना तिला कधीच खरं कळणार नाही ती कोण आहे एवढंच ऐकलेलं असतं. सायलीला प्रश्न पडतो की प्रिया माझ्या आईबद्दल असं का बोलली, माझी आई खरी कोण आहे हे मला कधीच कळणार नाही, म्हणजे माझे आईबाबा नक्की आहेत तरी कोण, आणि हिला काय माहिती आहे माझ्या आईबाबांबद्दल, ही सरळ असं कसं काय बोलू शकते, आणि नागराज काकांशीच ही का बोलतेय, इतर कोणाला ह्या गोष्टींबद्दल माहीत असेल का, अश्विन भाऊजींबरोबर प्रिया बोलली असेल का या विषयांवर? काय करू मी, एक काम करते, मी थेट यांच्याकडे जाते आणि यांच्याशी बोलते, कदाचित यांना सगळं माहीत असेल. हाच उत्तम पर्याय आहे. तसंही आईबाबांना तर यांनी शोधून आणलंय ना, मग यांना तर सगळं आईबाबांबद्दल माहिती असेलच की, यांनी आईबाबांची सगळी माहिती काढली असेल. मग आता सायली ही अर्जुनकडे येत असते. इतक्यात विमल तिला हाक मारते आणि म्हणत असते, सायलीताई अहो. त्यावर सायली म्हणते, विमलताई प्लीज, माझं ना थोडं महत्त्वाचं काम आहे, मी अगदी पाच मिनिटात जाऊन आले, तोपर्यंत प्लीज तुम्ही थांबाल. त्यावर विमल म्हणत असते, सायलीताई अहो माझं अगदी दोन मिनिटाचं काम आहे, एवढं सांगून जा की. त्यावर सायली तिला सांगत असते, विमलताई मी अगदी दोन मिनिटात आले प्लीज. त्यावर मग मात्र विमल सायलीला काहीच बोलत नाही. तर सायली ही आता वरती येऊन बघते तर काय, अर्जुन अजून गाढ झोपलेला असतो. आता सायली ही अर्जुनला उठवते, अहो उठा, अहो उठा, तुम्हाला ऑफिसला जायचं नाही आहे का, अहो उठा ना, हे ना असं माझं अजिबात ऐकतच नाही, अहो उठा, चैतन्य भाऊजींचा फोन आला, अहो उठा. त्याबरोबर अर्जुन उठून बसतो. सायली म्हणत असते, किती वेळा सांगते हो तुम्हाला सकाळी लवकर उठावं, सकाळी लवकर उठावं, पण तुम्ही माझं अजिबात ऐकत नाही ना, मी सांगितलेलं काहीच ऐकायचं नाही, असा काही पण केलाय का तुम्ही? अर्जुन म्हणतो, बायको आवरून घेतो. त्यावर सायली म्हणते, हो आवराच, पण त्याआधी मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. आता अर्जुन म्हणतो, अरे आता तर अँग्री मूड होता, आता सिरियसनेस, काही झालंय का? त्याबरोबर सायली म्हणत असते, मी एक खरं बोलू तुम्हाला, तुम्ही ते डी एन ए रिपोर्टचं मला बोललात खरं, पण सायली आणि मैनावती म्हणजे मी आणि माझी आई आम्ही मायलेकी आहोत असं मला वाटतच नाही हो. म्हणजे माझी आई आणि मी आम्ही किती वेगळे आहोत दोघी पण. बरं तेही ठीक आहे, मला त्याच्यावरही काही वाटलं नाही, असू शकतो ना वेगळ्या, माझं म्हणजे संगोपन वेगळ्या वातावरणात झालं आहे, मला मधुभाऊंनी चांगल्या पद्धतीने लहानाचं मोठं केलं आहे. पण आज ना मी प्रियाला नागराज काकांबरोबर बोलताना ऐकलं. अर्जुन म्हणतो काय? त्यावर सायली सांगत असते, प्रिया नागराज काकांना असं म्हणत होती की सायलीला कधीच कळणार नाही तिची आई कोण आहे, तिचा वडील तिचे कोण आहेत, आणि तिला या दोघांबद्दल सुद्धा कळणार नाही. म्हणजे ती असं का म्हणाली? म्हणजे माझ्या आईबाबांना तर तुम्ही घरी घेऊन आलाय ना, मग मला त्यांच्याबद्दल कळणारच नाही असं ती का म्हणाली? त्याबरोबर मग मात्र आता अर्जुनला सुद्धा सायलीच्या ह्या प्रश्नाचं उत्तर माहीत नसतं, कारण अर्जुनने जिथून आणलेलं असतं सायलीच्या आईवडिलांना तिथून तर त्याने व्यवस्थित त्यांची चौकशी करून आणलं होतं. त्यावेळेस त्याला हेच कळालं होतं की हे इथे टेलरिंगचं काम करतात आणि टेलरचं यांचं फक्त दुकान आहे. अर्जुन सायलीला ह्या गोष्टी सांगतो. सायली म्हणते नाही, मला ना प्रियाच्या बोलण्यात काहीतरी वेगळेपण जाणवलं. अर्जुन म्हणतो वेगळेपण म्हणजे तू मला स्पष्टपणे सांगशील का, तुला काय वाटतंय ते? त्यावर सायली सांगत असते, अहो म्हणजे बघा ना, काहीतरी विचित्र तिचं बोलणं ना, असं आपण साधंपणी कसं बोलतो तसं अजिबातच नव्हतं, तिला ना काहीतरी वेगळं म्हणायचं होतं. म्हणजे आपण प्रियाचं बोलणं तर ऐकतोच ना. त्याबरोबर अर्जुन म्हणतो तुझा भास असेल बायको, तुला आता तिच्या वाईट बोलण्याची सवय जी होऊन गेली आहे. सायली म्हणते नाही, तिच्या बोलण्याच्या पद्धतीवरून मला कळतं तिला काय म्हणायचं आहे ते. अहो आम्ही काय आज थोडी थोडकी वर्ष एकत्र राहत नाही आहोत, तब्बल वीस वर्ष आम्ही एका आश्रमात लहानाच्या मोठ्या झालोय. तिला काय बोलायचं आहे, कसं बोलायचं आहे हे मला कळणार नाही असं वाटतंय का तुम्हाला? मग अर्जुन म्हणतो तुझी काय इच्छा आहे? सायली म्हणते मला असं वाटतंय की तुम्ही ना अश्विन भाऊजीं बरोबर माझ्या आईबाबांबद्दल बोला. नाही मला मान्य आहे सध्या तुमच्यामध्ये आणि अश्विन भाऊजींमध्ये फारसं काही बोलणं होत नाही, पण तरीही तुम्ही बोलून तर बघा अश्विन भाऊजींबरोबर, कदाचित प्रिया त्यांच्याबरोबरही बोलली असेल माझ्या आईबाबांबद्दल काही. जर बोलली असेल तर माझ्या आईबाबांबद्दल आपल्याला त्यांच्याकडून सुद्धा काहीतरी माहिती मिळेल. आणि तसंही हे आईबाबा माझे आहेत असं मला खरोखर नाही वाटत आहे हो. उगाचच्या उगाच खोटी आशा मनात लावून धरण्यापेक्षा जे काही खरं आहे ते बाहेर यायला हवं. आणि मी खरं सांगू का तुम्हाला, मी लहानाची मोठी आमच्या आश्रमात झाले, पण तिथे तुम्ही कोणालाही जाऊन विचारा, मी कधी ना हट्टीपणा केलाय, मी कधी ना आगाऊपणा केलाय. त्याबरोबर मग मात्र आता अर्जुन म्हणतो हो बायको, हे जे तू जे काही बोलतेस ना ते मला सुद्धा पटतंय. अगं तू सगळ्यांची लाडकी आहेस, सगळं तुझ्याबद्दल नेहमी भरभरून चांगलं बोलतात. तू हट्टी आहेस, तू जिद्दी होतीस, तू आगाऊ होतीस असं मात्र कोणी काहीच बोललेलं नाही आहे. पण मैनावती आणि सदाशिव हे दोघंही तुझ्याबद्दल नेहमी तू हट्टी होतीस, तू जिद्दी होतीस असंच काहीतरी बोलत राहतात. मी एक काम करतो, मी बोलून घेतो एकदा अश्विनबरोबर, तू काळजी करू नको. आता अर्जुन सायलीला तर असं सांगतो, पण अर्जुनच्या डोक्यात काहीतरी वेगळंच फिरायला लागतं. आता अर्जुनला आठवतं की जेव्हा खेळ खेळत होती मती आणि प्रिया तेव्हा त्या दोघींचं डोकं किती सारखं चाललं. दोघींनीही चिटिंग केली, पिनाने दोघींनीही टाळे उघडले. त्यानंतर दोघींचेही कपडे घडी घालण्याची पद्धत तीसुद्धा अगदी सारखी. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खोटं बोलण्याचं स्किल. तन्वीसुद्धा किती सफाईने खोटं बोलते आणि त्याचप्रमाणे मैना आणि सदाशिवसुद्धा किती सफाईने खोटं बोलतात. यांचं काही कनेक्शन असेल का? ज्याप्रमाणे मी सायलीची आणि मैनाची डी एन ए टेस्ट करून बघितली, त्याचप्रमाणे मला तन्वीची आणि मैनाची सुद्धा करून बघायला हवी का? पण मैनाचा तर सॅम्पल मिळेल, तन्वीचा सॅम्पल कसा मिळू? तिचे केस कुठून मिळतील मला? काय करता येईल? कसा सॅम्पल मिळवायचा हा प्रश्न अर्जुनला पडलेला असताना आता तो खाली जिन्याने येत असतो. इतक्यात त्याला समोर दिसते ती अस्मिता. अस्मिता केस विंचरत असते. आता अर्जुन अस्मिताला विचारतो, अस्मिता अगं बाहेर का केस विंचरतेस, बेडरूममध्ये विंचर ना. अस्मिता सांगते, अरे नाही रे, मला ना पाय दुखायला लागले उभं राहून राहून एक जागी, म्हणून म्हटलं जरा चालत फिरत काहीतरी काम करावं. हे बघ ना माझे केस किती गळतायत. आता हे बघ ना माझे केस किती गळतायत असं अस्मिताने म्हटल्याबरोबर अर्जुनच्या लक्षात ही गोष्ट आलेली असते की तन्वीसुद्धा केस विंचरते म्हणजे तन्वीची सुद्धा केस गळत असणारच. जर मला तन्वीची केस मिळाली केस विंचरल्याच्या नंतरची जरी, तरीसुद्धा मला सॅम्पल मिळून जाईल. मग आता अर्जुनने हा विचार केलेला असतो की तन्वीची केसं मिळवायची केस विंचरून झाल्यावर. आता अर्जुनच्या लक्षात येतं की सायली कधी केस विंचरते, सकाळी अंघोळ झाली की ती खाली येण्यापूर्वी केस विंचरते. मग आता तो असा विचार करतो की नक्की तन्वीसुद्धा असंच करत असणार, अंघोळ झाली की रेडी होताना अगोदर केस विंचरत असणार. मग अर्जुन आता काय करतो, ज्या दिवशी प्रिया रेडी होऊन बाहेर येते हॉलमध्ये त्या दिवशी तो अश्विनवरही लक्ष ठेवतो. अश्विनही तिकडनं निघून गेल्यावर आता अर्जुन अलगच प्रियाच्या खोलीमध्ये जातो आणि प्रियाच्या खोलीमध्ये कचऱ्याचा जो डब्बा असतो त्या डब्यातून ते जे केस असतात ते काढायचा विचार करतो. पण नंतर त्याच्या लक्षात येतं की कंगवा बघावा पहिला, प्रियाचे एवढे सगळे कंगवे आहेत, एका तरी कंगव्याला एकतरी केस मिळेल. मग अर्जुन आता तिचे कंगवे उचलतो तर त्या कंगव्यांवरती त्याला केस सापडतात. मग अर्जुन त्यातले दोन ते तीन केस घेतो आणि आता तो तिकडनं ते केस घेऊन जातो. त्यानंतर अर्जुन त्या केसांचं आता मैनाच्या केसाबरोबर डी एन ए टेस्ट करतो आणि ते टेस्ट येतं पॉझिटिव्ह. म्हणजे अर्जुनला आता हे तर कळून चुकलेलं असतं की मैना ही सायलीची आई नसून प्रियाची आई आहे.
पण मग प्रियाने ती तन्वी असल्याचं नाटक का केलं? मग प्रिया जर मैनाची मुलगी आहे तर मग तिचं आणि रविराज काकाचं डी एन ए कसं मॅच झालं? तिच्या पायावर तुळशीपत्राची खूण कशी काय आली? तिच्याजवळ माझं लॉकेट कसं काय गेलं? आता अर्जुनचं लॉकेट म्हणजे हे तेच लॉकेट जे पूर्ण आजीने अर्जुनच्या आठव्या वाढदिवसाला अर्जुनच्या गळ्यात घातलं होतं आणि जेव्हा तन्वी खेळता खेळता पडली होती त्यावेळेस अर्जुनने ते तिच्या गळ्यात घातलं आणि तिने सांगितलं की तू हे घे, पण तू रडू नकोस, शांत बस. आता अर्जुनला थोडासा तो भूतकाळ आठवायला लागतो. त्यानंतर आता इथे अर्जुन हा विचारामध्ये मग्न असतो की हे सगळं प्रियाने केलं तरी का? इतक्यात तिकडे सायली आलेली असते. सायली विचारते, काय झालं, इतके सिरियस मूडमध्ये का आहात, कसला विचार करताय, माझ्या आईबाबांबद्दल काही कळलं का? मग अर्जुन आता लगेचच सायलीला सांगायला सुरुवात करतो, बायको तुझ्या आईबाबांबद्दल तर काही कळलेलं नाही आहे, पण एक खूप विचित्र गोष्ट समोर आली आहे. त्यावर सायली काय विचारते तर अर्जुन आता तिला सांगत असतो की प्रिया ही सदाशिव आणि मैनाची मुलगी आहे. हो, याचा अर्थ काय तर ती खरी तन्वी नाही आहे. मग जर ती खरी तन्वी नाही आहे तर मग ती आपल्याकडे तन्वी म्हणून का आली? तुला विसर पडत असेल तर पुन्हा एकदा आठवण करून देतो, पूर्ण आजीला माझं लग्न प्रतिमा आत्याच्या मुलीशी म्हणजे तन्वीशी लावायचं होतं ना, मग प्रियाचा काय संबंध या सगळ्याशी? ती माझ्याशी लग्न करायला इतकी उतावळी का होत होती? अश्विनबरोबर तिचं लग्न लग्न लावायला पूर्ण आजीने होकार का दिला? तर मी तन्वीबरोबर एकदा एंगेजमेंट तोडली, नंतर एकदा लग्न तोडलं, दोन वेळा मी तिच्यावरती अन्याय केला असं सगळ्यांना वाटत होतं म्हणून ना. मग ही तर खोटारडी आहे, ही सतत खोटं बोलत राहिली. मग तरीसुद्धा सगळ्यांनी हिच्याबरोबर चांगलं वागण्याचा प्रयत्न केला, कारण कोणाला माहीतच नाही झालं कधी ही तन्वी नाही येते. पण महत्त्वाचा मुद्दा हा की ही आपल्या घरात तन्वी म्हणून घुसली का आणि हिचा काय संबंध तन्वी बनण्याचा? हिला तन्वीबद्दलची एवढी सगळी माहिती कुठून मिळाली असेल? तन्वीकडच्या वस्तू का हिच्याकडे कशा आल्या? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिने सिनियरला कसं गंडवलं? आजपर्यंत जो वकील कोर्टात एकही केस हरलेला नाही आहे तो वकील हा अशा एका कुठल्या तरी रस्त्यावरच्या आलतूफालतूमुळे मुळे फसला, हे कसं शक्य आहे? तर इकडे प्रिया मात्र आता भिनघोर झालेली असते. प्रियाला वाटत असतं की अर्जुनला आता सायली ही मैनाची आई आहे हे पटलंय, त्यामुळे अर्जुन काही आता या गोष्टींकडे वळणार नाही, लक्ष देणार नाही आणि आता मात्र आपण मोकाट सुटलोय, आपण आता मस्त निवांत राहू शकतो, आपल्याला आता ना कोणाची भीती आहे ना काय, आपण आता मस्त मज्जा करत राहायचं फक्त आणि आनंदाने जगायचं. आता आपल्याला कोणीही काहीही विचारायला येणारच नाही आहे आणि आलं जरी तरी फरक कोणाला पडतोय, कारण माझा बैल तर आहेच माझ्या बाजूने. आता बैल म्हणजे कोण तर अश्विन. तर इथे आता अर्जुन हा ठरवतो की प्रियाला या घरामध्ये कोणी आणलं, प्रियाला तन्वीबद्दलची एवढी सगळी माहिती कुणी दिली, प्रियाला प्रतिमा आत्याबद्दलची माहिती कशी मिळाली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रियाने तिचे आणि सिनियरचे डी एन ए रिपोर्ट कसे मॅनेज केले, तिचं या घरामध्ये येण्यामागचं इंटेन्शन काय आहे, हे सगळं मला शोधून काढायचंच आहे. या सगळ्याच्या मुळाशी जोवर मी जात नाही तोवर माझ्या जीवाला शांती येणार नाही. सिनियरला आणि प्रतिमा आत्याला या सगळ्याबद्दल सांगू का? नाही, नको. आत्ता सगळ्यांना या सगळ्याबद्दल जर मी सांगायला गेलो तर सगळ्यात अगोदर तन्वी शी त्या मुलीला तन्वी म्हणायला सुद्धा नको, प्रिया प्रिया अवेअर होईल आणि जर ती अवेअर झाली तर मग मात्र खूप मोठा प्रॉब्लेम होईल. त्यामुळे सध्या तरी मला ही सगळी माहिती गुलदस्त्यातच ठेवावी लागेल. सायलीला माहिती आहे, तिलासुद्धा सांगतो. मग अर्जुन आता सायलीला सुद्धा सांगतो, सायली मी तुला आत्ता जे काही सांगितलं की मैना ही प्रियाची मुलगी आहे हे तू कोणासमोरच बोलू नकोस. नाही, I know ती तुझी आई नसून प्रियाची आई आहे आणि तिला स्वतःची आई म्हणायला तुला खूप जड जाणार आहे, पण तरीही थोडे दिवस आपल्याला कंटिन्युइटी ठेवावी लागेल या नाटकाची. त्यांनी सुरू केलं आहे, आपल्याला शेवट करायचा आहे आणि तो पण आपल्याला चांगल्या पद्धतीने शेवट करायचा आहे. आपल्याला हे सिद्ध करायचं आहे की नक्की ही मैनावती कोण आहे आणि नक्की प्रिया तिची मुलगी आहे, तर मग प्रिया सिनियरच्या घरामध्ये तन्वीचं नाव घेऊन का घुसली आणि जर तन्वीचं नाव घेऊन ती घरामध्ये घुसली तर तिला घरामध्ये आणलं कुणी, या सगळ्यामागे तिचा काय मोटिव्ह आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुला एक गोष्ट जाणवते ना, साक्षीची मदत केली होती प्रियाने आणि साक्षी हिची केस जी होती ती सिनियरकडे होती आणि सिनियरला ह्याच बाबतीमध्ये त्यांच्या बाजूने वळवून घेता यावं म्हणून कदाचित साक्षीने आणि महिपतनेच हा सगळा प्लॅन केला असेल असं सुद्धा असू शकतं. त्याबरोबर सायली म्हणते काय, त्यावर अर्जुन म्हणतो हो तुला आठवत आहे ना व्यवस्थित, मधुभाऊंच्या बाजूने सिनियर लढत होता, मग साक्षीने आणि महिपतने पण हा प्लॅन केलेला असू शकतो की जर स्वतः रविराज काकाची मुलगीच साक्षीच्या बाजूने साक्ष देत असेल तर त्याला हे पटेल की नक्की साक्षी खरं बोलते, कारण आपली मुलगी आपल्याशी खोटं का बोलेल, तुला वाटत नाही हे सगळं. मग मात्र सायलीला सुद्धा प्रश्न पडतो आणि हा व्हिडिओ इथेच संपतो. आता पाहणं तर हे इंटरेस्टिंग राहणार की नक्की यांना उत्तर सगळ्याची कशी सापडणार. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत या व्हिडिओचा आनंद घेत राहा. टाटा, बाय बाय, धन्यवाद.